आता बातमी आहे महायुतीतून. महायुतीमध्ये भाजपचा वेगळा झेंडा आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय, कारण उदगीर विधानसभेच्या जागेसाठी भाजप कार्यकर्ते आग्रही आहेत. भाजपला उमेदवारी न दिल्यास नोटाला मतदान करण्याचा इशारा देखील दिला जातोय. दिलीप कुमार गायकवाड यांनी हा इशारा दिलाय. दिलीप कुमार गायकवाड हे उपाध्यक्ष आहेत महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती मोर्चाचे आणि त्यांनीच हा इशारा दिलाय.
काय सांगाल सर, काय भूमिका आहे आपली? आपण स्वतंत्र झेंडा घेऊन प्रचार करताय.
नमस्कार, मी दिलीप कुमार राजेंद्र गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा. उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला मानला जातो. इथं अनेक प्रतिष्ठित गुंडेले साहेब असतील, रामचंद्र नावंदीकर साहेब असतील, भालेराव साहेब असतील, तर भारतीय जनता पार्टीने प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि गावागावामध्ये, खेड्याखेड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सच्चे कार्यकर्ते आहेत. ते जीवाला जीव देऊन काम करणारे कार्यकर्ते आहेत. त्यांनी अंतःकरणामधून आम्हाला सांगायला लागलेत की साहेब, आम्हाला बॅलेट पेपरवरती कमळ दिसला पाहिजे तरच आम्हाला मतदान करायचा म्हणजे एक समाधान वाटते. निश्चितपणे तुम्ही प्रयत्न करा, श्रेष्ठीला मागणी करा की भारतीय जनता पार्टीची जी श्रेष्ठी आहे, आदरणीय बावनकुळे साहेब असतील, देवेंद्रजी साहेब असतील, तिथून आमचे आम-, आम्ही तुम्हाला इथून पाठवतोय, तुम्ही जावा तिथं, त्यांना म्हणा, त्यांना सांगा, त्यांना विनंती करा की ह्या मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा आहे आणि इथं भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार दिला पाहिजे. आणि निश्चितपणे ही भारतीय जनता पार्टी जवळपास पन्नास ते साठ हजारांना लीडनं जिंकून येईल असं मला प्रामाणिकपणे मत वाटतं.
पक्षाकडे आपण काही मागणी केली आहे का हा मतदारसंघ भाजपकडे यावा?
निश्चितपणे मी प-, इथले जे काही ज्येष्ठ आहेत, वरिष्ठ आहेत, त्यांना मी सुरुवातीला बोललेलं आहे, सुरुवातीला बोललेलं आहे की साहेब, पक्षाचं काम मी आता जोमानं सुरू करणार आहे. मी एक एल ई डी स्क्रीन लावून मोठी गाडी घेतलेली आहे आणि त्या मोदी सरकारच्या आपल्या जे काही योजना आहेत ते गावागाव सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि अनेक ज्या ज्या गावामध्ये गेलो त्या त्या गावामध्ये उत्स्फूर्त भारतीय जनता पार्टीचे उत्स्फूर्त कार्यकर्ते आहेत. ह्या, ह्या जेवढ्या योजना आहेत ते लागू झालेल्या आहेत, त्यांचा फायदा झालेला आहे जनतेला. ते स्वतः अंतःकरणामधून बोलतायत की आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत आणि सर्वसामान्य जनता, कुठलीही जनता असेल, मोदी सरकारचं काम चांगलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचाच इथं उमेदवार द्या तरच आम्ही या ठिकाणी मतदान करतो, नाहीतर आम्ही नोटाला मारतो किंवा मग अपक्षाला देतो, असं त्यांचं म्हणणं आहे.
एकूण जर पाहिलं तर लातूर मधल्या जे विधानसभा जी आहे त्यावरती आता भाजपनं जे आहे स्वतंत्र झेंडा हाती घेतलेला आहे आणि आता कार्यकर्ते जे आहेत ते आता गावोगावी जाऊन.